विना परवाना विदेशी दारू विक्रीसाठी वाहतूक करणाऱ्या दोन इसमांवर कारवाई. माननीय पोलीस अधीक्षक संदीप घुगे यांनी स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेस अवैध व बिगर परवाना दारू विक्री, वाहतूक व कब्जात बाळगणाऱ्या इसमांची माहिती काढून त्यांच्यावर कारवाई करण्याचे आदेश दिले आहेत. सदर आदेशाप्रमाणे पोलीस निरीक्षक सतीश शिंदे, स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा यांनी स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेकडील सहाय्यक पोलीस निरीक्षक जयदीप कळेकर व स्टाफ यांचे एक पथक तयार करून सदर सूचनेप्रमाणे माहिती काढून त्यांच्यावर कारवाई करण्याकरिता आदेशित केले होते. त्या अनुषंगाने दिनांक 20 जून 2025 रोजी स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेकडील सहाय्यक पोलीस निरीक्षक जयदीप कळेकर यांच्या पथकामधील अनिल ऐनापुरे, अतुल माने आणि रणजित जाधव यांना त्यांच्या बातमीदाराकडून बातमी मिळाली की अक्षय वाघमारे, राहणार आटपाडी, हा MH 10 DT 7205 या टेम्पो वाहनामधून विदेशी दारू घेऊन तासगाव फाटा ते कुमठा फाटा या दिशेने जाणार आहे. तासगाव फाटा ते कुमठा फाटाकडे जाणाऱ्या रोडवर नमूद संशयित वाहनावर वॉच करीत थांबले असता एक संशयित पांढऱ्या रंगाचा टाटा कंपनीचा टेम्पो येत असताना दिसला. त्यात एक चालक व सोबत एक इसम असल्याचे दिसले. त्यांचे वाहन थांबवून त्यांना त्यांची नावे, गावे, पत्ता विचारले असता त्यांनी त्यांचे नाव वाहन चालक अक्षय प्रदीप वाघमारे, वय वर्ष 20, राहणार मुक्काम पोस्ट मुलाणकी वस्ती, आटपाडी, तालुका आटपाडी, जिल्हा सांगली आणि शेजारील इसम नानासाहेब आनंदा पाटील, वय वर्ष 51, राहणार मुक्काम पोस्ट पाटीलमळा, आटपाडी, तालुका आटपाडी, जिल्हा सांगली अशी सांगितले. त्यांना मिळालेल्या बातमीची हकीकत सांगून त्यांना झडतीचा उद्देश कळवून त्यांच्या ताब्यातील टेम्पो वाहनाची झडती घेतली असता सदरच्या टेम्पोच्या हौदामध्ये विदेशी दारू व बिअरच्या बाटल्यांचे बॉक्स मिळून आले. जयदीप कळेकर यांनी चालक अक्षय वाघमारे या सदर मालाच्या वाहतुकीबाबत अगर जवळ बाळगणे बाबतचा परवाना असल्याबाबत विचारले असता त्यांनी परवाना नसल्याचे सांगितले. सदर माल कोठून आणला असून तो कोठे घेऊन जात आहे याबाबत त्यांच्याकडे विचारणा केली असता त्यांनी सांगितले की सदरचा माल मिरज येथील संगम वाईन शॉप येथून घेतला असून तो आटपाडी येथे घेऊन जात असल्याचे सांगितले. लागलीच सहाय्यक पोलीस निरीक्षक जयदीप कळेकर यांनी सदरचा माल पंचनाम्याने जप्त केला असून सदर आरोपी विरुद्ध अनिल ऐनापुरे यांनी MIDC Kupwad police Thane येथे महाराष्ट्र दारूबंदी कायद्यान्वये वरीलप्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदर आरोपी व जप्त मुद्देमाल पुढील तपास व कार्यवाही कामी MIDC Kupwad police ठाण्याकडे वर्ग केला असून पुढील तपास MIDC Kupwad police Thane करीत आहेत.